विशेष कथामध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे भूतकाळ पैशाने मिळवता येत नाही. एका शहरात एक खूप श्रीमंत माणूस राहत होता. त्या माणसाने आपले संपूर्ण आयुष्य पैसे कमावण्यात घालवले. त्याच्याकडे एवढा पैसा होता की तो ते शहर विकतही घेऊ शकत होता. पण त्याने आयुष्यात कधीही कुणाची मदत केली नाही. इतका पैसा असूनही तो स्वतःसाठी वापरला नाही. कपडे, अन्न आणि इतर इच्छाही कधी पूर्ण केल्या नाहीत. तो त्याच्या आयुष्यात फक्त पैसे कमावण्यात व्यस्त होता. पैसे कमावण्यात तो इतका व्यस्त आणि मग्न झाला की त्याला आपल्या म्हातारपणाचे भानही राहिले नाही आणि तो आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर पोहोचला. अशा प्रकारे त्याच्या आयुष्याचा शेवटचा दिवसही जवळ आला आणि यमराज त्याचे प्राण घेण्यासाठी पृथ्वीवर आले. हे पाहून तो माणूस घाबरला. यमराज म्हणाले, आता तुझ्या आयुष्याची शेवटची वेळ आली आहे आणि मी तुला माझ्यासोबत न्यायला आलो आहे. हे ऐकून तो माणूस म्हणाला, भगवन, मी अद्याप माझे आयुष्यही जगलो नाही. मी अजूनही माझ्या कामात व्यस्त होतो. म्हणून मी कमावलेल्या संपत्तीचा उपयोग करण्यासाठी मला वेळ हवा आहे. यमराज म्हणाले, मी तुला जास्त वेळ देऊ शकत नाही. तुझ्या आयुष्याचे दिवस संपले आहेत आणि आता दिवस वाढवता येणार नाहीत. यमराजाचे ते बोलणे ऐकून तो मनुष्य म्हणाला, भगवन, माझ्याकडे इतकी संपत्ती आहे. जर तुम्हाला हवी असेल तर माझी अर्धी संपत्ती घ्या आणि मला आणखी एक वर्ष आयुष्य द्या. उत्तरात यमराज म्हणाले, ते शक्य नाही. यावर तो माणूस म्हणाला, तुम्हाला हवी असेल तर माझी नव्वद टक्के संपत्ती घ्या आणि मला फक्त एक महिन्याचा वेळ द्या. यमराजाने पुन्हा नकार दिला. तेव्हा तो माणूस म्हणाला, तुम्ही माझे सगळेच धन संपत्ती घ्या आणि मला फक्त एक तास द्या. तेव्हा यमराजाने त्याला समजावले की भूतकाळ पैशाने परत मिळवता येत नाही. अशा रीतीने त्या माणसाला आपल्या संपत्तीचा गर्व होता. त्याला हे सर्व व्यर्थ वाटू लागले, कारण त्याने आपले संपूर्ण आयुष्य त्या फालतू वस्तू मिळवण्यात, कमावण्यात घालवले, जे आज त्याला त्याच्या आयुष्यातील एक तासही विकत घेता आले नाही. दुःखी अंतःकरणाने तो मृत्यूला तयार झाला. धडा.
जीवन हे देवाने दिलेली अनमोल देणगी आहे, जी पैशाने मिळवता येत नाही. त्यामुळे जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या आणि त्याचा आनंद घ्या. वाया जाऊ देऊ नका. प्रत्येक क्षण आनंदाने जगा, तरच तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी राहू शकता.